ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. करंजाडे ग्रामपंचायतच्या माध्यमातून अवघ्या एक वर्षात विविध प्रकारची 31 विकास कामे मार्गी लावण्यात यश आले असल्याचे प्रतिपादन करंजाडे ग्रामपंचायतचे सरपंच मंगेश शेलार यांनी केले. नवीन वर्षात करंजाडे ग्रामपंचायत हद्दीमध्ये 400 CCTV लावण्याचा संकल्प केला आहे. त्याचबरोबर करंजाड्यातील सेक्टर 6 ते 1 या रस्त्याच्या कामाला लवकरच सुरुवात होणार असून नागरिकांनी नवीन वर्षात चांगल्या दर्जाच्या रस्त्यांचे गिफ्ट मिळणार आहे. वर्षभरात करंजाडेवासियांची पाणी, वीज, आरोग्य सुविधा, गटारे, रस्ते यासह विविध समस्या मार्गी लावून पायाभूत सुविधांवर अधिक भर दिला जात आहे.
नमस्कार, मी आतिश अर्जुन साबले, ग्रामपंचायत सदस्य करंजाडे, वार्ड क्रमांक 4मधून मी निवडून आलो. प्रथमतः मी सर्व सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, सर्व सन्माननीय सदस्य यांना शुभेच्छा देतो, त्यांचे अभिनंदन करतो. आज आपल्याला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि सर्व जनतेचे आभार मानतो. त्यांनी जो विश्वास आमच्यावर टाकला, आम्हाला त्यांनी भरघोस मतं निवडून दिलं, त्यांचे सुद्धा मी इथे आभार मानत आहे. तसेच सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत आहे. वार्ड क्रमांक 4मध्ये प्रामुख्याने पाण्याचा मोठा प्रश्न होता की जनतेला खूप त्रास सहन करावा लागत होता. पण सरपंच साहेबांनी पुढाकार घेऊन आमदार महेश बालदी साहेब यांच्या सहकार्याने आमच्या वार्डसाठी एक नवीन लाईन चालू करून दिली. सुरुवातीला ती 50 mmची होती, नंतर पुन्हा त्यांनी प्रयत्न केले, ती 150 mmची लाईन केली. हेटवणे धरणातून येणारं पाणी आमच्या वार्डमध्ये मिळाला. त्यामुळे खरंच आज सर्व नागरिक आज सुखावलेले आहेत. पाण्याचा प्रश्न बहुतेक तर पूर्णपणे सुटलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या वार्डमध्ये ओपन जिम त्यांनी चालू करून दिली. नागरिकाच्या आरोग्याचा विचार करता त्यांनी पहिली ओपन जिम आमच्या वार्डामध्ये करून दिली. त्याप्रमाणे पेवर ब्लॉकचा विषय असेल, अनेक ठिकाणी त्यांनी पेवर ब्लॉक बसवून दिले. त्याचप्रमाणे शिवमंदिर, तो आमच्या इकडे प्रसिद्ध असलेला शिवमंदिर, शंकराचं मंदिर आहे सेक्टर 6 येथे, त्याचा कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं करून दिलं. त्यामुळे नागरिकांना जे चिखलातून येण्या जाण्यासाठी वाट काढायला लागत होती, तो प्रश्न आता दूर झालेला आहे. त्याबद्दल मी सर्व सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, सर्व सदस्य तसेच ग्रामसेवक यांचे मी खरंच आभार मानत आहे.
सुधाकर नागे, वॉर्ड क्रमांक 3, शिल्पा तुषार नागे यांच्या वतीने मी बोलतो. प्रथम ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये ज्या मतदारांनी आम्हाला भरभरून मतदान केलं, आमच्या सरपंच साहेबांना भरभरून मतदान केलं, त्यांचे मी पहिले मनापासून आभार मानतो.
आणि कामाचा बोलायचं झालं तर गणेशनगरमधील अंतर्गत गटारं याची अक्षरशः दुरावस्था झालेली की नागरिकांना अक्षरशः गटाराच्या पाण्यातून वाट काढायला लागायची. तर पहिल्यांदाच म्हणजे आम्ही ग्रामपंचायत आमची आली तेव्हा मी साहेबांना पहिले सांगितलं की साहेब, पहिले आम्हाला गटाराचा पहिले आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. तर साहेबांनी म्हणजे प्रशासकीय अनुभव नसतानाही, तर मला एक उल्लेख करायचा वाटतो की कार्यसम्राट सरपंच, कुठलाही अनुभव नसताना आज एक वर्षात आम्ही 12 कामं बोलतो, पण 12 कामाच्या जास्त कामं झाली असतील. आम्ही सांगतोय 12 कामं, 12 कामं, 12 कामाच्या जास्त कामं झाली असतील. तरी मी सरपंचांचं अभिनंदन करतो की प्रत्येक कामाला ते उत्साह देतात का तुम्ही हे काम करा, ते काम करा, लोकांची कामं करत राहा. त्याच्यानंतर गणेशनगरमध्ये तो अंतर्गत गटार, ते काम मला वाटते जवळजवळ 5.5 लाखाचा काम झालेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं काम आहे कॉन्क्रिटीकरण, गणेशनगर ते टाटा पॉवर कॉन्क्रिटीकरण. हा रस्ता अत्यंत दयनीय अवस्था होती त्या रस्त्याची. तर गेल्या म्हणजे लोक अक्षरशः हे वैतागायचे की काय रस्ता, कॉलनीतला रस्ता आहे की गावातला रस्ता आहे, काय काय कुठला रस्ता आहे काय ते समजत नाही. तर सरपंच साहेबांनी आमदार निधीतून तो 30 लाखाचा रस्ता मंजूर करून व्यवस्थित त्यावर 30 टाटाची गाडी गेली तरी काय त्यात फरक पडत नाही. तोच रस्ता मागच्या कमिटीने बनवला तर 8 दिवसात त्याचा धुरला झाला होता रस्त्याचा. तर अशी कामं आमची आहेत. आम्ही कामं करतो ती एकदम क्वालिटी कामं करतो, अशी नाही थातूर मातूर कामं नाही करत. आणि सरपंच साहेब एकदम आम्हाला कधी आम्हाला प्रोत्साहन देतात कामाबद्दल, ही कामं करत राहा, ती कामं करत राहा. बस एवढं बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
नमस्कार, सगळ्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी वॉर्ड क्रमांक 2च्या नाथाबाई बरोबर माजी ग्रामपंचायत सदस्य. साहेब, मी 4 वर्ष अगोदर बॉडीवर होतो. आम्ही जे काम केले त्याच्याबद्दल काहीच नाही. बाकी आम्ही शब्द दिलो होतो सरपंचला ना, बाकी जे पत्रकार परिषद पण भरली होती तेव्हा की आमचे 11चे 11 सदस्य निवडून आणा, आम्ही एक वर्षात काम करू. जेवढी एवढ्या वर्ष बॉडीने नाही काम केले तर आम्ही 10 माणसाचंच काम केलेलं आहे. आता साहेबांनी बोलले, आता तुषार साहेब बोलले की 10 काम केले, 12 केले, मी तर बोललो 15 केलं तरी कमी आहे, कारण का आम्हाला पब्लिकला कामच करायचं आहे. यांनी एवढ्या वर्षांनी पाणी नाही दिले, आमच्या सरपंच साहेबांनी 2 महिन्यात दिले. या मॅडमला माहिती आहे अंगणवाडीत आमचे मुले कशी तिथं बसत होते. आम्ही 2 महिन्यात नवीन अंगणवाडी बनवून दिली तिथं. आता पण आता 2-3 महिने नवीन एक अंगणवाडी देवान आहे. आता आमच्या गल्लीवरती बरेचसे प्रश्न होते, आमच्या सरपंच बरेचसे सोल्व केले. आमच्याकडे पाणीचे बरेचसे प्रश्न होते, 24 तासात आज सरपंच साहेबांनी पाणी दिलेले आहे. मग बाकीचे आमचे ग्रामपंचायत सदस्य सगळेच काम करतात प्रत्येक वॉर्डला आणि त्यांची नजर असतात. मग काय पण कामे पडले पाठपुरावा करून आमचे सरपंच साहेब एनी टाईम तयार उभे असतात. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी
यावेळी
मी बलिराम नारायण म्हात्रे, मी ह्या पंचायतीमध्ये जवळजवळ 30 वर्षे काम केलेला माणूस आहे. आज मी भारतीय जनता पक्षाचा तालुका उपाध्यक्ष आहे. गेल्या वर्षी मित्रांनो, गेल्या वर्षी आम्ही एक इतिहास घडवला. इतिहास घडवला सांगायला आम्हाला अभिमान वाटतो. त्या ग्रामपंचायतच्या स्थापनेपासून या करंजाडे ग्रामपंचायतीवर शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती आणि गेल्या वर्षी बरोबर 20 डिसेंबरला आम्ही या सर्वांच्या सहकार्याने ती सत्ता उलटून टाकली आणि भारतीय जनता पक्षाचा झेंडा आम्ही या पंचायतीवर रोवला. त्यासाठी आम्हाला लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे सहकार्य लाभले, आमदार प्रशांत शेठ ठाकूर, आमदार महेश बालदी आणि तमाम करंजाडेच्या जनतेचा, लोकांचा प्रेम मिळाला. आणि तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो का आम्ही सतत सांगत होतो, बदल हवा आहे, बदल हवा आहे, नया है ये. लोकांनी इतका बदल केला, इतका बदल केला, जुना कोण ठेवलाच नाही, पूर्ण नवा करून टाकला. 11 पैकी 10 सदस्य आमचे निवडून आले ना सरपंच पण आला. जुना व्यक्ती औषधाला सुद्धा राहिलेला नाही. असा आमचा हा पॅनल निवडून आलेला आहे आणि याचे सर्व श्रेय आम्ही भारतीय जनता पक्षाला आणि आमच्या तमाम कार्यकर्त्यांना देत आहे. मित्रांनो, एका वर्षामध्ये आपल्या सरपंच आणि उपसरपंच आणि आता या बॉडीनी सगळ्यांच्या सहकार्याने 20 ते 22 कामं केलेली आहेत. एका वर्षामध्ये आपण 20 ते 22 कामे केलेली आहेत आणि त्याच्यासाठी आणि कामं सरपंचांनी अशी केलेली आहेत तर कुणालाही अशी उदासीनता दाखवलेली नाही. बौद्ध वाड्यासाठी इथं कामं केलेली आहेत, गणेशनगरसाठी आता आमचे बोललेच नाही की गणेशनगरसाठी आम्ही कामे केलेली आहेत. आदिवासी वाडा तिथं आता सुरेश सलार बोलले, आदिवासी वाड्यासाठी आम्ही कामं केलेली आहेत, पाड्यासाठी कामं केली आहेत, गावासाठी कामं केली, कॉलनीसाठी सुद्धा आता शहरे मॅडम म्हणाले कॉलनीसाठी सुद्धा पाण्याचा भीषण प्रश्न होता सेक्टर 5 आणि 6ला, तो सुद्धा सरपंच आणि त्यांच्या टीमनी सोडवलेला आहे सगळ्यांच्या सहकार्याने, आमदारांच्या सहकार्याने. असं हे कामाचा एक घोडदौड चालू आहे. म्हणजे मी तर सांगतो 5 वर्षांची जेवढी कामं नसतील झाली ती एका वर्षात आम्ही केलेली आहे सगळ्यांच्या सहकार्याने. आणि हे टेम्पो आम्हाला पुढे ठेवायचा आहे. आणि तुम्हाला सांगायला अजून एक वाटतं की सरपंच ही कामांच्या बरोबर योजना सुद्धा राबवतात. आपल्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या ज्या योजना आहेत, जवळजवळ 54 योजना आहेत, त्यातल्या बऱ्याच योजना आपण राबवितो. मग त्यातलं सांगायचं म्हणतं हर घर जल योजना म्हणजे आपण आता चालू केलेली आहे, पाणी पुरवठ्याची योजना चालू केली आहे, प्रधानमंत्री आवास योजना आहे घरांची, ती सुद्धा आपण घेतो आहोत, प्रधानमंत्री श्रम श्रेणी योजना घेतो आहोत, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना आपण राबवतो आहोत, प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना आपण राबवतो आहोत, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस सिलेंडर जे गॅस सिलेंडर त्याची सुद्धा आपण गावामध्ये राबवतो आहोत, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, अशा 54 योजना आहेत, त्यातल्या बऱ्याच योजना सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक हे राबवितात. हे मला सांगायला अभिमान वाटतो. आणि मी हेच सांगतो का आता ह्या वेळेला आम्ही अजून 4 वर्ष आमच्याकडे शिल्लक आहे. आता सदस्य आमचे जोरात आहेत. सदस्यांनी सांगितले की आम्हाला अजून भरपूर कामं करायची आहे आणि मी खात्रीरित्या सांगतो, यावेळेला विरोधकांचा एक सदस्य निवडून आला, अजून 4 वर्षांनी त्यांचा एक सुद्धा येणार नाही, याची मला खात्री आहे. आणि हे मी बोलतो या आमच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर बोलतो. आणि आज एक वर्ष पूर्ण झालेले आहे. मी सर्व सरपंच, उपसरपंच आणि त्यांच्या सदस्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून प्रथमतः मी करंजाडेच्या जनतेला धन्यवाद देतो. हा खरोखर त्या आपल्या करंजाडे ग्रामपंचायतमध्ये खरोखर नवीन पोरांना प्राधान्य दिलं आहे आणि खरोखर आपले लोकनियुक्त सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर यशवंत आंग्रे आणि माझी सर्व कमिटी सदस्य आणि माझी करंजाडेची जनता, खरोखर आजपर्यंत जे विकास कामं, जी प्रगती चालली आहे करंजाडे गावाची, खरोखर मी या सर्व सदस्यांचा, माझ्या करंजाड्याच्या नागरिकांना धन्यवाद देतो का तुम्ही खूप चांगला, अतिशय सुंदर निर्णय दिलेला आहे. ह्यापुढे पण तुमची कामे होतच राहतील, असाच सहकार्य मिळावा आणि प्रत्येकाचा आशीर्वाद मिळावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
मी मंगेश तानाजी शेलार, करंजाडे ग्रामपंचायतचे सरपंच. नमस्कार. आज आम्ही एक पत्रकार परिषद घेतली की आज आम्हाला एक वर्ष कंप्लीट झालं आहे. त्याबद्दल मी सर्व जनतेचे, खास करून आमच्या पाठीमागं ज्यांचा आशीर्वाद आहे, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, तसेच आमच्या पाठी खंबीरपणे उभे असणारे आमचे दोन्ही आमदार प्रशांत शेठ ठाकूर, महेश बालदी साहेब यांचे खरोखर मनापासून मी आभार मानतो. तसेच पत्रकार परिषद आज इथं उपस्थित होती, त्यांचेही आभार मानतो आणि माझ्या जनतेचे आभार मानतो. आज आम्हाला एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. एक वर्षामध्ये आम्ही अनेक विविध कामं की विकास कामं केलेली. त्याबद्दल तुम्हाला मी सांगतो, आम्ही टोटल वर्षभरात 31 विकास कामं केलेली आहेत. त्याबद्दल पहिला सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे आमचा करंजाडीचा प्रवेशद्वार होता, जो मेन एंट्री कमानी प्रवेशद्वार, तो आम्ही पहिला तो सुरुवातीला काम केलेला. त्यानंतर करंजाडे ग्रामपंचायत ही करंजाडे गाव नसून एक शहर आहे. त्या शहरमध्ये अनेक लोक राहायला आलेले आहेत. त्यामुळे आम्ही करंजाडे पाण्याचा प्रश्न पहिला सर्वात पहिले सॉल्व्ह केलेला आहे. कारण की पहिले करंजाडे सेक्टर 6 2ला एक टाकी होती, जल याची टाकी. त्या टाकीतून पहिले पाणी यायचं. नंतर आम्ही सेक्टर 6ला एक नवीन कनेक्शन घेतला. आमदार महेश बालदी साहेबांच्या त्यांचं पाठबळ करून आम्ही MGPकडे नवीन कनेक्शन घेतला. त्या कनेक्शन मार्फत आपण सेक्टर 6ला एक 150 MLDची लाईन घेतली. त्यामुळे करंजाडे बहुतेक पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे. तसेच ग्रामपंचायत करंजाडेसाठी आम्ही ॲम्ब्युलन्स ठेवलेली आहे. काही इमर्जन्सी कधी कुठं काय लागतो, त्यासाठी ॲम्ब्युलन्स आम्ही ठेवलेली आहे. त्या ॲम्ब्युलन्स ही फ्री कॉस्ट ठेवलेली आहे. तसंच गणपती विसर्जन घाटासाठी गणपती विसर्जन घाट बनवलेला आहे, तोही झालेला आहे. परत आपला टाटा पॉवरचा एक रोड आहे, तो 30 लाखाचा, तोही काम आम्ही केलेले आहे. अशी अनेक विविध विकास कामं केलेली आहे. त्यामध्ये कॉलनीसाठी आम्ही बेंचेस दिलेले आहेत, परत डस्टबिन वाटलेले आहेत, परत अनेक कॉलनीसाठी समस्या आहेत. त्यामुळे आम्ही आता करंजाडे वासीमध्ये रोडचा मोठा गंभीर विषय होता, तर सिडकोला पाठपुरावा करून करंजाडेमध्ये आम्ही टोटल 14 कोटीचा पाठपुरा शुल्क करून 14 कोटीचं काम आम्ही काढलेलं आहे आणि तोही रोडचं काम आता चालू झालेलं आहे. आणि नक्कीच एक 2-3 महिन्यामध्ये करंजाडे ग्रामपंचायतचे रोड सर्व चकाचक होतील. तसेच करंजाडे कॉलनीसाठी गार्डनचा एक विषय भरपूर फार गंभीर होता, त्यामुळे आम्ही शुल्क पाठपुरा करून गार्डनचाही पाठपुरा केलेला आहे आणि आता प्लॅन आलेला आहे नवीन. आणि सेक्टर 3मध्ये शिवमध्ये आपला शिरवी समय मंदिराच्या तिथे आपला मोठा गार्डन 3 एकरमध्ये गार्डन संपूर्ण बनवणार आहे. पण पाण्याचा विषय आहे, आता एक सेक्टर 6ला नवीन आम्ही टाकी बांधणार आहे, तोही शुल्ककर पाठपुरावा आहे. अनेक अशी विकास कामं आम्हाला करायचे आहेत, ते पाठपुरावा करून नक्कीच माझे सहकारी सर्व माझे सदस्य असतील, उपसरपंच साहेब असतील, आमचे ज्येष्ठ सर्व बलिराम म्हात्रे, कर्णा शेठ शेलार, दोन्ही आमदार यांचा नेहमी मला पाठबळ असतो. काही कुठलंही काम करत असलं माझ्यापाठी सर्व साथी जे असतात, नाताबाई, अनेक आमचे सर्व सर्व सदस्य, माझे गावकरी, माझे कॉलनीतली सर्व लोक नक्कीच मला सर्व पाठबळ करून जे काही कामं करायचे, आपण कुठलंही काम करायचं असलं तरी पहिले सर्वांशी चर्चा करतो, नंतर सर्वांचा साथ असतो. आमचे ग्रामसेवक साहेब नक्कीच शुडकोचाही सर्वांचा आभार मानतो. एका वर्षात त्यांनी आम्हाला रोडचं काम झालं, गार्डनचाही प्रस्ताव केलेला आहे. अशा अनेक आम्हाला 5 वर्ष कामं करायचे आहे. नक्कीच जनतेचं म्हणणं आहे बाबा सर्व कामं झाली पाहिजे, पण आत्ताच आम्हाला एक वर्ष झालं आहे. एक वर्षामध्ये आम्ही टोटल 31 कामं केली, विकास कामं. अजून 4 वर्षामध्ये नक्कीच चांगली कामं करीन आणि जो तुम्ही आम्हाला विश्वास ठेवला आहे तो विश्वासाला तडा न जाता नक्कीच 5 वर्षात जे जी आपली कामं होती, जे आम्ही अजेंडावर घेतलेली होती, त्या अजेंडाची पार पडू. धन्यवाद. तसं आत्ता सध्या MGP कडनं पाणी येतो आपल्याला.
सध्या किती पाणी येतं आपल्याला?
सध्या आपल्याला आपल्या रिक्वायरमेंट आहे 17 ते 18 MLDची, पण शेवटी आपल्या MGP कडनं येतो कधी 14, कधी 15, कधी 16. त्यामुळे एक 2-3 MLDचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आम्ही MGP कडनं एक नवीन कनेक्शन घेतलेलं आहे सेक्टर 6मधनं, जेणेकरून आम्हाला एक 2-3 MLD तिथनं येईल. तरी पण आम्हाला कधी कधी MGPचा पंपाचा इश्यू असतो, त्यामुळे आम्ही आमदार महेश बालदी साहेबांना पाठपुरा करून शुडकोकडनं आम्ही हेटवण्या धरणाची एक नवीन लाईन जॉईन केलेली आहे, जेणेकरून कधी MGPचा प्रॉब्लेम आला तर आम्ही हेटवण्या धरणाकडे एक 2-4 MLD येऊन आमच्या करंजाडे वासियांना पाण्याचा पुरेसा मिळेल.
पाण्यासोबतच रस्त्याची अवस्था दयनीय आहे. आपण म्हणतोय की 14 कोटीची कामं मंजूर झालेली आहेत, पण ते रस्त्याची कामं कधीपासून सुरुवात होणार आणि कधीपर्यंत पूर्ण होणार?
नक्कीच रोडचं आताच उद्घाटन झालं एक महिन्यापूर्वी. आता रोड अजवानी म्हणून एक कंपनी, त्यांचं काम चालू झालेलं आहे. आता त्यांचं सर्वे चालू आहे. सर्वेनंतर लेवल घेणार, लेवल घेणार चॅनेल घेऊन एक 15 दिवसात डांबरीकरणचा रोड चालू होणार आहे. सेक्टर 6 पासून सुरुवात करणार आहे. सेक्टर 6 ते 1 पर्यंत संपूर्ण रोड आपला डांबरीकरण होणार आहे.
खूप गर्दी असते, त्याच्यामुळे प्रवाशांचे खूप हाल होतात. हा कॉस्मोपॉलिटन एरिया आहे, तिथे बराचसा वर्ग हा बाहेरून आलेला आहे, त्यांचे हाल होतात. तिथे बघा तुम्ही, प्रत्येक वेळेला ती बस फुल भरून असते, अशी कधीही रिकामी दिसत नाही. त्या बसेसचा फेरे वाढवण्यासाठी नवी मुंबई महापालिकेशी काही संपर्क साधणार आहात का?
आम्ही नक्कीच संपर्क साधलेले आहे, लेकिन आपल्या जे करंजाडेचे उरण नाका ब्रिज आहे तो एकच ब्रिज असल्यामुळे संध्याकाळी इकडे ट्रॉफिक होते. बसेच्या फेऱ्या चालूच आहेत, पण ते ट्रॉफिकमुळे बस थोडंसं लेट येतात. तर आम्ही आमदार महेश बालदी साहेब आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडे एक प्रस्ताव देणार आहे का जो दुसरा ब्रिज आहे आपला उरण नाक्यावर तो लवकर लवकर चालू केल्याने तिथं जी ट्रॉफिक लागते ती ट्रॉफिक कमी होऊन फेऱ्या चालूच असतात, पण ट्रॉफिकमुळे का बसेस थांबले जातात. त्यामुळे तो ब्रिज लवकर लवकर चालू करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून ट्रॉफिक न होता फेऱ्या वाढले जातात.
पण सध्या फेऱ्या वाढवायलाच लागतील ना पुन्हा पण?
बसेस चालूच आहेत कंटिन्यू.
गर्दी खूप होते ना
गर्दी त्या उरण नाक्याच्या ट्रॉफिकमुळे गर्दी जास्त. आता संकल्प असा केलेला आहे की करंजाडे संबंधी संपूर्ण आम्ही CCTV लावणार आहेत. टोटल आम्ही 50 CCTV लावणार आहेत आणि प्रत्येक सोसायटीला सांगितले प्रत्येकाने गेटवर लावायचा. आत्ता करंजाडेमध्ये टोटल 350 सोसायटी आहेत, तर प्रत्येक सोसायटीला आम्ही आता पोलीस माननीय नितीन ठाकरे साहेब यांच्याबरोबर आम्ही मिटिंग केली. नंतर आम्ही सर्व कॉलनीवाले सर्व सदस्य अध्यक्ष यांना बोलून घेतलं आणि प्रत्येकानं आवाहन केले की प्रत्येक सोसायटीनी रोडवर कॅमेरे लावायचे, जेणेकरून त्यांनी 350 ते कॅमेरे आणि आम्ही ग्रामपंचायत मार्फत 50 कॅमेरे, म्हणजे कमीत कमी करंजाड्यामध्ये 400 कॅमेरे लागणार आहेत. पण करंजाड्यामध्ये एकदम सुरक्षित होऊन जाईल आणि करंजाड्यामध्ये संपूर्ण CCTV लावल्यानंतर कोणी कुठं काही अपघात होऊ शकत नाही किंवा कोणी काही केला तरी आम्हाला करंजाड्यामध्ये सुरक्षा म्हणून राहणार आहे. त्यासाठी आम्ही आत्ताच आमचा ग्रामसेवक आमचे दिवेकर साहेबांची चर्चा झालेली आहे. आम्ही आता टेंडर प्रोसिजर करतो. करंजाडे माझा संरक्षण आणि स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे.
मी उपसरपंच सागर आगरे. आम्हाला सत्तेमध्ये येऊन एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आता मी जास्त बोलणार नाही. मला वाटतं बहुतेक बायोडाटा आमच्या सरपंच साहेबांनी दिलाच असेल. गेले 10 वर्षामध्ये जी कामं झाली नाहीत ती कामं आम्ही पूर्ण एक वर्षामध्ये करून दाखवलेली आहेत. आणि उर्वरित कामं जिथं आम्ही मतदार राजाला आश्वासन दिलेलं आहे ती कामं सुद्धा येत्या 4 वर्षामध्ये ती सुद्धा पूर्ण पार पडणार आहे.